नमस्कार मित्रांनो, मी तेजस, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजचं व्लॉग, आपलं विषय आज थोडंसं वेगळं हा. तर आपलं विषय असतात म्हणजे तोडे मुळे कुर्ले वगैरे असे काय ना काय थोडे विषय असतात. पहिले मी व्लॉग वेगळे पण बनवायचो, तर आता सध्या मी गावात असल्यामुळे गावातले व्लॉग बनवतो आहे. पण आज जर असं विषय आपलं वेगळं हा, तर कातळशिल्प. कातळशिल्प हा ह्या म्हणजे कोणाक माहिती नसत, आता कोणाक माहिती नसत असा राहिलेला नाही हा कातळशिल्प. हो जो विषय हा तो आज आपण घेणार आहोत. तर हो कातळशिल्प म्हणजे माका दाखवता तुमका हा की आमच्या परिसरामध्ये आजपर्यंत त्या कातळशिल्पावर म्हणजे कोण बघू संशोधन करणारे लोक कोण आजपर्यंत येलेले नाही आहेत. तर माका असा एवढाच फक्त दाखवचा की आमच्या इकडे पण हात बाबा इलाज तर येवा आमच्या संशोधन करूसाठी काय बघूसाठी काय करू करणार असाल तर तर ती फक्त माका सगळ्यांच्या समोर नजरेसमोर आणून द्यायची आहेत. तर ती कातळशिल्प हा ती आम्ही माझ्याकडे चार ते पाच ठिकाणं आहात. सगळ्यात पहिला म्हणजे आपण कोळशी स्टॉपच्या इथे आसपास, नंतर दळे स्टॉपच्या जरा थोडा आसपास हा, नंतर मग होळी स्टॉपच्या आसपास हा, नंतर मग मग पारवाडीच्या इथे हा. तर ही कातळशिल्प आपण आज बघू जाणार आहोत. तर ही कोकणातील ऐतिहासिक ठेवा म्हणून असणारी ही कातळशिल्प जी आहेत ती त्याचं पर्यटनाक चालनासुद्धा मिळावी आणि हो असोच एक उद्देश असणारा माझो पण, त्याच्यामुळे सगळ्यांच्या समोर आणण्याचो प्रयत्न. तर मित्रांनो, माका माहिती असलेली सगळ्यात पहिली जागा ती तुमका दाखवते मी. ह्या बघा, ह्या साईडला कोळशी स्टॉप हा, तिकडनं पूर्ण रोड असो, तिकडे कोळशी स्टॉप, कोळशी स्टॉपच्या इथे भेंडसा, भेंडशाच्या सरळ मागे इकडनं मधना रोड आहे या घरांच्या इथे इकडनं, तर तिकडनं ह्या साईडला. तर आम्ही इकडे क्लासला यायचो, तर आम्ही लहानपणी ह्या बघितले होते ह्या साईडला आता. तर चला तुमका दाखवतोय. तर आम्ही ना इकडे क्लासला यायचो, तर लहानपणी ह्या बघितलेला होता, तर माका ह्या आठवला, तर म्हटलं इकडे जाऊया बघूया. हे बघा, ह्या थोडासा हा असा थोडा साफसफाई करूक लागत वाटतं तिकडे, ह्या साईडला रेती पण पडली आहे. ह्या इथपर्यंत हा मी जरा थोडं साफसफाई करायचो प्रयत्न करतोय आणि काय असा दिसता असा बघू आपण. हे बघा, इकडे जरा एक माणूस वाटतं आपल्या का, बघूया बघूया रेती रेती बिती साफ करूया जरा. मी गिरवून पण बघते खडून काय व्यवस्थित दिसता काय कसा काय, तर बघू आपण.
तर मी आता साफसफाई केलं आहे आणि जांभा दगडच माका बाजूक भेटलो, म्हणजे खोदला ना तर चिऱ्याचो एक जांभा दगड उरलेलो असता, त्यांनाच मी जरा पांढरो भाग असा त्याचो तो जरा रंगवचो प्रयत्न केलं आणि थोडा व्यवस्थित दिसता काय बघूचो दिसता काय बघताय. तर माका पण थोडा थोडा गेलेला इकडचा डोका असत आतमध्ये, पण माती साचली आहे, जास्त घट माती आहे. तर हे बघा इकडे खाली माणूस हा, या साईडला काही कळत नाही आणि इकडे ह्या पण काही कळत नाही साईडला, हो एक माणूस हा, पण बाजूचा काय लक्षात येत नाही काय आता. तरी हा असा आणि अजून असू शकता. या इकडे एक गोल हा बघा, मी गिरवले नाही एक गोल. मला बघा जांभा दगड माझं वाईट होलं संपलं. आणि हे बघा ह्या साईडला पण एक छोटासा हा, म्हणजे व्यवस्थित जर साफसफाई करून बघूचा प्रयत्न केलो तर कळू शकता या काय नक्की. तर ह्या झाला पहिला कातळशिल्प. तर आता दुसरा कातळशिल्प आपण बघू जाऊया, तर जवळच आहे इकडनं. तर चला, तर आता आपण येलो दुसऱ्या ठिकाणी. तर ह्या दुसऱ्या ठिकाणा म-, माझ्या पाठीमागे बघशाल तुम्ही, ह्या हा दळे स्टॉप. दळे स्टॉप म्हणजे जैतापूरमधनं जाऊसाठी पण एक वेगळा रस्तो हा, पण ह्या जो दळे स्टॉप आहे वरच्या रस्त्याने जाता, म्हणून इकडे दळे स्टॉप. पुढे गेलं की कुवेशी स्टॉप, म्हणजे आपण तिकडनं आता इकडे येलो. तर हे बघा माझ्या मागे बघशाल तुम्ही, एक हे हा तळ्यासारखा भाग हा, म्हणजे इकडे चिरे काढले होते असतील इकडे. तर आम्ही इकडे ना लहानपणी इकडे पोग बी घ्यायचो, पाणी भरतं इकडे पावसामध्ये. तर त्याच दरम्यान आमका कळलं की ह्या साईडला पण इकडे हा एक कातळ शिल्प. तर बघूया आपण शोधूया जरा. ह्याच भागात होता थोडासा. हां हे बघा, हे बघा, हा म्हणजे एवढाच आता, एवढा एक माणूस फक्त तेवढं दिसता बस, हा एवढा छोटासाच हा बस. तर हो झालो एक माणूस, मागे मा-, मागचा पण एक बघितला. तर आता आपण जाऊया तीन नंबरला. तर आता डायरेक्ट आपण येलो कातळशिल्प ठिकाण नंबर तीन. तर तुम्ही बघू शकाल माझ्या मागे इकडे आदिराज हॉटेल हा, म्हणजे त्या साईडला जरासं पुढे होळी स्टॉप असत. होळी स्टॉप म्हणजे मी आता केलं आहे कोळशी स्टॉप, नंतर दळे स्टॉप, नंतर होळी स्टॉप. तर त्या आदिराज हॉटेल इकडे jaitapur प्राथमिक आरोग्य केंद्र त्याच्या मागे बरोबर इकडे, म्हणजे हो जो टॉवर आहे, टॉवर काय नाही हा, पण टॉवरच्या खाली, टॉवरच्या आधीपासनं हा या. तर तुमका दाखवत आहे, ह्या पण एक कातळ शिल्पच हा, जर नीट बघशाल तर त्याचा. पण काही श्रद्धाळू लोक हे एका हनुमान म्हणून ह्याची पूजा करतात.
पण ह्या सरळ सरळ दिसतं ह्या कातळशिल्प हा. तर चला आता डायरेक्ट आपण ठिकाण नंबर तीनकडे जाऊया. तर त्या हा पारवाडीमध्ये थोडासा अंतर लांब आहे माझ्यासाठी. तर चला आता डायरेक्ट पारवाडीमध्ये जाऊया. चला तर मित्रांनो, मी आता आहे jaitapurच्या पुलावरती. पाठीमागे बघू शकता jaitapur आहे आपला आणि ह्या साईडला नाटे. तर नाटेच्या इथे खाली तिकडे वरती नाटे आणि खाली इकडे तरबंदर धावलेलीचा भाग येत आहे. तिकडे बोटी पण लागल्यात. आणि आपल्या ह्या खालच्या रस्त्यान पारवाडीत जाऊचा, जो की तो तिकडनं जाता सरळ, तिकडनं आपल्या पारवाडीत जाऊचा. मी आता येईल आहे पारवाडीमध्ये. तर ही हा पारवाडी हो गाव आणि इकडे पाठीमागे शाळा पण आहे, इकडे अंगणवाडी सेविका माझी मम्मी. तर आता सोबत घेतला आहे मित्राक. तर हे का माहिती आहे, मी कधी इकडे येलं नाही आहे आणि मित्रक माहिती आहे थोडासा. तर आपल्या तिकडे जाऊन बघूचा की कसा आता. सोबत बघा कुत्रं पण घेतलेलो टाइमपासला, चार्ली नावाचा, आणि सोबत पाणी पण, कारण थोडा दमूक होत. आणि झाडू सुरुवाती कळला जसं झाडू कशा लागत. तर चला जाऊया पण आता घाटींवरती सरळ. चला तर आता इलो सड्यावरती. हे बघा सड्यावरचे झोपडे. तिकडे त्या साईडला काम चालू आहे. रान काढतात का रे की भात काढतात? गवत काढतात. हे बघा जबरदस्त सीन हा, कोकणातलो एकदम <laughs> भारी म्हणशाल असं. तर मगाशी येताना पण मी पुलावरनं जो इकडे पारवाडीत दिलं आहे तर तिकडचं पण सीन दाखव झालो असतो, माझ्यासोबत कोण नव्हता. तर त्या एकदम निसर्ग तो येतानाच भारी एकदम, सोबत कोण नाही म्हणून दाखवू नाही शकलं. आता मी तुमका पारवाडीच्या सड्यावरची कातळशिल्प दाखवत आहे. इकडे पण एक माणूसच हा, हे बघा. मी सोबत खडू नाही आणलं आहे, नाही तर रंगवून पण दाखवलं असते, पण सेम असं पूर्ण माणूस आहे, दोन हात दोन पाय एक डोका, बघा हे असं. आणि ह्या साईडला पण एक छोटो माणूस काढलेलो, व्यवस्थित बघशाल तर दिसत. आणि दीप्तेश म्हणता त्या साईडला पुढे पण एक हा, तर खरोखर हा काय बघूया. चला तर त्या साईडला जाऊया पण आता. तर मित्रांनो आपण आता येलो कातळशिल्प ठिकाण नंबर पाच म्हणजे पारवाडीचाच सडा हा. तर आपण त्या साईडनं आता मगाशी येलो, तिकडनंच मी दाखवलं आहे ना ते ह्या हो भागा. पण ह्या साईडला कसा विषय हा, बराचसो भाग हो झिजून गेलेलो, त्यामुळे स्पष्ट असा दिसत नाही हा. तर ह्या बघा, हा काहीतरी हा पण त्या दिसत नाही व्यवस्थित. समजून घेण्याचा प्रयत्न करतो आम्ही, पण आमका काय नीट कळत नाही हा. हे बघा, हे असे लाईनी पण आहेत, हे इकडनं पण एक लाईन हा. जर तो जोडूचा प्रयत्न केलो तर आता कळू शकता. इकडे पण काहीतरी हा जरासा झाडलेला थोडा थोडा, पण सोबत खडू आणूच राहिलो काहीतरी हा इकडे. परत इकडे पण थोडासा झाडलेला, इकडे पण हा जरासा, अजून इकडे पण काहीतरी हा जरा सा असं डॉल्फिन असं सापा सा साप नाही सॉरी डॉल्फिन माशासारखं काहीतरी दिसतंय हा असं भाग ह्यो इकडनं. अजून अशी आसपास हत छोटी मोठी. बघ इकडे एक माणूस पण हा, त्या डोका इकडे हात इकडे हात, हे दोन्ही साईडला पाय हे असे. आणि जरासं अजून पुढे इकडे हे बघा अशी रेगे रेगे लाईनी वळलेल्या आहेत, हे असे असे. अजून हे बघा ह्या साईडला पण काहीतरी हा हो थोडा मा माशासारखं भाग दिसता. हो बघा, हो मासो हा, या माशाचा पाठचो भाग जो असतो ना ह्यो तो, आणि हा इकडनं हो मासो. हे बघा इकडे हे पर माशाचे आणि हो पूर्ण असो मासो. बघा ह्या साईडला पण काहीतरी हा त्यामुळे झालेलं आहे, माका वाटतं काहीतरी मोठा हा वाटतं या. ही बघा ही लाईन लय इकडनं ही ही इकडे बाजूक पण लाईन हा. बापरे, ह्या माका आता दिसला. ए दीप्तेश, ह्या बघा काहीतरी मोठा या. हे बघ, हे काय हे पर ओपन पर आहे का, आणि हा असा असा काहीतरी तर स्पष्ट कळत नाही, पण हा काहीतरी नेमका. हे बघ, हे असं जाऊन हा असा इकडनं इकडनं असा भारी रे. हां चालूच आहे. अजून काय, हे बघा इकडे पण ना थोडासा हा काहीतरी, हां सॉरी, हे बघा माणूस दिसता व्यवस्थित हा. तिकडे डोका, हे दोन हात आणि हे दोन पाय. बऱ्याच ठिकाणी हे माणूस माणूसच हो भाग दिसता बऱ्याच ठिकाणी काढलेलं चित्र असं माणसाचा. तर माझ्या नजरेत तरी हेच बसले आहेत, पण जर माका असं वाटतं जर कोण अभ्यास करणारे ह्या विषयामध्ये अभ्यास करणारे कोण व्यक्ती असतील तर त्यांना कोणा करूचा असत तर करू शकतात. हा बराचसा मोठा हा इकडे, पण झिजून गेल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही.
तर आता शोधूचा असत तर करू शकतो आपण, पण सध्या कसं रान पण वाढला आणि भरपूर मोठा, नाहीतर केलेला असतं झाडून बिडून रंगन बिंगन व्यवस्थित दाखवलेला असता. <laughs> तर हा इकडे पण, तर ह्या झाला पाचवा ठिकाण. तर चला, तर आजची ही कात पा पाच कातळ शिल्प मी तुमका दाखवलं आहे पाच ठिकाणची. तर हो व्हिडिओ तुमका जर कातळशिल्पवाले कोण अभ्यास करणार असेल त्यांच्यापर्यंत पोचवा आणि आसपासची पण लोकं असतील त्यांका पण कळून दे आपल्या परिसरातली jaitapur, दावलली, नाटे जा परत पुढे त्या साईडला rajapur मध्ये सगळे कळून दे की आपल्या इकडे पण हात कातळशिल्पा, मग त्यामुळे सगळ्यांका शेअर करा आणि कोण असत तर त्यांका पण म्हणजे अभ्यास करणारे व्यक्ती त्यांका पण टाका. आणि इकडे येऊ तुमका जर येऊचं असत तर येऊ शकता असं बघूसाठी, असं पण विषय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा, सगळा नीट बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आज बाद झाला, तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.